नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो. तर आपण आहे ना, आपलं कधी तर समजा खाद्य जर संपलं तर आपण कोंबड्यांना काय करतो, कोरडं खाद्य टाकतो. म्हणजे काय टाकतो की तांदूळ कोरडं टाकतो, बाजरी कोरडी टाकतो. तर ती त्याच्यातून काय होतं की आपलं त्यांना पचायला जरासं जड जातं ह्या पावसाच्या दिवसामध्ये. म्हणून तेच का आपण जर शिजवून जर टाकलं तर त्यांना पचायला पण हलकं जातं आणि कोंबड्या आवडीने खात्यात. आपण ज्या टायमाला तांदूळ टाकतो तर त्यापेक्षा कुकरला दोन शिट्ट्या घेऊन आपलं शिजवलं का ना किंवा चुलीवरती शिजवलं तर पटकन भात शिजतो. आणि आपण बाजरी पण जे टाकतो ना तर ती बाजरी पण जर थोडी शिजवून त्याच्यात एवढा एवढा गूळ जर टाकला तर ते सुद्धा त्यांना पौष्टिक आहार म्हणून खायला मिळतं. तर त्याच्यापेक्षा कोरडं टाकण्यापेक्षा जरा शिजवून जर टाकलं ना तर त्याचा आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो, कोंबड्या अंडी पण चांगलं घालतात. तर आता हे ना मी भात शिजवून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आहे ना मी काय केलंय, आल्या लसणाची पेस्ट आणि हळद टाकलेली आहे आणि खडा मीठ टाकलेलं आहे. तर ते मी कोंबड्यांना टाकणार आहे. तर कोंबड्या बघा किती आवडीने खात्यात. सकाळी मी इथं स्वच्छ झाडू मारलेलं आहे, सगळी साफसफाई स्वच्छ केलेली आहे, म्हणून ह्यांना मी खाली टाकते. खाली कोबा केलेला आहे, त्याच्यामुळं काय बारदानावरती टाकत नाहीये, म्हणून हे खाली टाकलेले आहे. सगळं झाडू मी स्वच्छ केलेलं आहे. इथं पण आपली छोटी पिल्ल आहेत, काही बाहेर आहेत, काही इथं आतमध्ये आहेत. आता ही दोन तीन दिवसाची पिल्ल आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी भात टाकणार आहे. तर अशा प्रकारे आहे ना आपण आपलं खाद्य सुद्धा वाचवू शकतो. ह्याच्यामध्ये आपण जेव्हा हळद आणि आले लसणाची पेस्ट टाकतो ना, तर त्याच्यामुळं कोंबड्यांना सुद्धा चांगल्या तंदुरुस्त राहतात. तर एखाद्या वेळेला समजा आपलं घरचं खाद्य जर संपलं तर आपण असं केलं पाहिजे, त्यांना शिजवून टाकलं पाहिजे.
तर आज आपल्याला आहे ना भरपूर प्रमाणात आहे ना कोथिंबीर वेस्टेज मध्ये भेटलेली आहे, तर ती पण मी टाकणार आहे. फ्रेश कोथिंबीर आहे, चांगली आहे बघा. आता जर खाद्य हे टाकलं तर त्यांचं काय दिवसभर टेन्शन नाही, त्याच्यातच त्यांचं दिवसभर भागतं आपलं मस्तपैकी. पाण्यात पण लेक्झिन पावडर आज टाकलेली आहे. एक पंधरा दिवसातून महिन्यातून दोन टाइम मी लेक्झिन पावडर पण टाकते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कोंबड्यांची काळजी पण घेतली पाहिजे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.